नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण झटपट तयार होणारा नाश्त्यासाठी रव्याचा ढोकळा तयार करणार आहोत. पद्धत थोडी वेगळी आहे पण करायला अगदी साधा सोपा असा आहे आणि ढोकळा त्यामुळे अगदी स्पॉन्जी, जाळीदार आणि हलका तयार होतो. तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. आता सर्वात आधी आपल्याला रवा मोजून घ्यायचा आहे. तर सपाट वाटीने मी 1 वाटी भरून हा बारीक रवा घेतलेला आहे. कपाने 1 कप असा सपाट भरून घ्यायचा आणि त्याच सेम वाटीने मी ताक घेतलेला आहे. इथे तुम्ही दह्याचाही वापर करू शकता, मग पाण्याचं प्रमाण थोडं वाढेल. इथे दही थोडं आंबट असलं, ताकही आपण आंबट घेतलेलं आहे, त्यामुळे ढोकळ्याची चव आणखीनही वाढते आणि ढोकळ्यावर जाळी पडायलाही मदत होते. तर इथे रवा आणि ताक दोन्हीही आपण एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा रवा मुरण्यासाठी 5 ते 7 मिनिटं तरी ठेवायचा आहे, म्हणजे रवा त्यामुळे छान फुलल्या जातो. आता हे मिश्रण बाजूला ठेवूया. आता आपल्याला सर्वात आधी ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवायचा आहे ते भांडं तयार करायचं आहे. तर त्यामध्ये पाणी आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे पाणी घातल्यानंतर मी यामध्ये एक लिंबाची फोड घालणार आहे. क्षारामुळे आपलं जे भांडं आहे ते बघा खालून थोडं असं पांढरट होतं, तर त्यासाठी लिंबाची फोड यामध्ये जरूर घाला. आता गॅस चालू केलेला आहे आणि आणखीनही छोटी जी पूर्वतयारी आहे आपल्याला ती थोडी करून घ्यायची आहे. आता ह्या ज्या ढोकळ्याच्या प्लेट आहेत त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही तयारी आधीच आपल्याला करून घ्यायची आहे. तर दोन्हीही प्लेटींना आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता रवा कसा मुरला गेलेला आहे ते बघूयात. तर आता जो रवा आहे आपला त्याने बघा ताकातलं जे पाणी आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा रवा घट्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकत असताना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, पण एकदमच न टाकता आपल्याला थोडं थोडं करत पाणी यामध्ये टाकायचं आहे. कारण सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे आपल्या रव्याची कन्सिस्टन्सी. हे मिश्रण थोडं जरी पातळ झालं तर ढोकळा स्पॉन्जी जाळीदार तर होतच नाही, पण तो चांगला असा फुलल्याही जात नाही. तर त्यासाठी ही महत्त्वाची स्टेप लक्षात ठेवायची. तर इथे हे मिश्रण अशा पद्धतीचं आपण तयार करून घेतलेलं आहे. तर पाणी इथे किती लागलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते, म्हणजे इथे व्यवस्थित अंदाज येतो. फक्त इथे दही टाकलं तर पाण्याचं प्रमाण थोडं वाढतं. तर इथे पाव वाटीच आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, पण ढोकळ्याची चव आणखीनही वाढावी यासाठी यामध्ये आपण आलं खिसून घालणार आहोत. तर इथे लहानसा असा आल्याचा तुकडा मी यामध्ये खिसून घालत आहे. आता आपण आणखीनही यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर इथे आपण लिंबाचा रस घेतलेला आहे चमचाभर. आता तुम्ही म्हणाल आंबट ताक घातलं, लिंबाचा रस घातला तर ढोकळा आंबट होईल, तर अजिबातही नाही. आपण इथे इनो घालणार आहोत, त्यामुळे आंबटची चव बॅलन्स होते. आणि तुम्हाला आंबट गोड चवीचा ढोकळा आवडत असेल तर चमचाभर साखरसुद्धा यामध्ये घालू शकता, पण इथे मी साखर घातलेली नाही. आणि ढोकळा असा छान दिवसभर नरम राहावा त्यासाठी चमचाभर तेल घातलेलं आहे. चवीनुसार मीठसुद्धा आपण घातलेलं आहे. आता आपण चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट यामध्ये घातलेला आहे. यावरच चमचाभर एवढं पाणी घातलेलं आहे. पाणी फक्त जास्त घालू नका. आणि सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मिनिटभरासाठी मिश्रण फेटून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, इनो किंवा आपण सोडा जर घातला तर ते व्यवस्थित असं आपण फेटून घेतलं नाही तर वरची जी लेअर आहे मिश्रणाची त्यावरच हे पूर्ण जो इनो आहे, सोडा आहे ते मिक्स होतं आणि खालची जी लेअर आहे ती तशीच राहते. मग त्यामुळे ढोकळा जो आहे तो असा मध्यभागी बसतो, त्यावर जाळी तयार होत नाही. तर त्यासाठी ही महत्त्वाची स्टेप लक्षात ठेवायची. तर बघा आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ज्या प्लेटींना तेल लावून घेतलेलं होतं त्या प्लेटमध्ये आपल्याला मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता बेसन पिठाचा जो आपण ढोकळा तयार करतो तर तो थोडा जास्त जाडीचा असतो, पण रव्याचा जेव्हा आपण ढोकळा करतो तर तो जास्त असा जाड नसतो. तर इथे ही प्लेटची जी लेअर आहे तिथपर्यंतच मिश्रण आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. तर आता दुसऱ्या प्लेटमध्येही मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे. भांड्याचंही पूर्ण मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपण या प्लेटमध्ये जे मिश्रण घातलेलं आहे ते लगेचच स्टीमरमध्ये ठेवायचं आहे वाफवायला आपल्याला. आता इथे आपण या मिश्रणावर हलकंसं लाल तिखट घालून घेणार आहोत. छोटी मुलं असतील तर लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल. तर इथे बघा लाल तिखट मी दोन्हीही प्लेटवर असं टाकून घेते, म्हणजे ढोकळा आणखीनही चवीला छान लागतो. तर इथे दुसऱ्या प्लेटवरही मी असंच लाल तिखट टाकून घेते आणि झाकण ठेवून आपल्याला हा ढोकळा 10 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवत असताना गॅसची स्पीड मोठीच ठेवायची आणि अधेमध्ये कुठेही उघडून बघायचं नाही, कारण भांड्यातली वाफ जर बाहेर निघून गेली तर ढोकळा व्यवस्थित असा फुलत नाही. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक साधी सोपी घाईच्या वेळेत तयार होणारी चटणी तयार करणार आहोत. तर मूठभर कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या, यामध्येच आपल्याला आलं, कढीपत्त्याची 4 ते 5 पानं घ्यायची आहेत आणि यामध्ये तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता. तर इथे चवीनुसार मीठ आणि पाणी घालून ही चटणी मी बारीक केलेली आहे. तर ही घाईच्या वेळेत तयार होणारी अशी चवीला खूप भारी लागणारी चटणी नक्की करून बघा. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे आणि 10 मिनिटांनंतर तुम्हाला झाकण उघडून दाखवते. तर आपला हा ढोकळा बघा वाफवला गेलेला आहे की नाही चेक करूया. तर बघा इथे सुरी आपली क्लीन निघालेली आहे, ढोकळा व्यवस्थित आपला वाफवला गेलेला आहे. आता हा ढोकळा आपल्याला बाहेर काढायची अजिबातही घाई करायची नाही प्लेटमधून. पूर्ण थंड झाल्यानंतरच ढोकळा बाहेर काढायचा. तसा जर तुम्ही गरमच हा कट करून घेतला तर तो प्लेटला चिटकतो आणि त्याचे कापही व्यवस्थित तयार होत नाही. आता हा आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. तर बघा इथे हा ढोकळा आता 10 मिनटं मी थंड करून घेतलेला आहे. आता सुरुवातीला ढोकळ्याच्या आपल्याला ज्या कडा आहेत प्लेटच्या त्या सोडवून घ्यायच्या आहेत आणि नंतरच याचे काप तयार करायचे आहेत. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडत असेल ढोकळा त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे बघा मी कडा याच्या सोडवून घेत आहे आणि कडा सोडवल्यानंतर आपल्याला याचे काप तयार करायचे आहेत. मी जेव्हा काप करत आहे तेव्हा तुमच्या लक्षात येतच असेल की ढोकळा आपला किती आतून असा हलका झालेला आहे. तर इथे आपल्याला ढोकळा कट करून घेतल्यानंतर यावर फोडणीसुद्धा तयार करायची आहे आणि ढोकळा तुम्हाला मी बाहेरसुद्धा काढून दाखवते. तर अगदी झटपट तयार होणारा असा हा रव्याचा ढोकळा आहे आणि ज्यांना पित्ताचा त्रास होतो, बेसनाचा ढोकळा ते खात नाहीत, त्यांच्यासाठी तर एक उत्तम पर्याय आहे. तर बघा आता आपण फोडणी तयार करूयात. तर इथे आपण 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, हिरव्या मिरचीचे काप आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आणि ही फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही फोडणी आपली तयार झालेली आहे. आता जो ढोकळा आपण याचे काप करून घेतलेले आहेत त्यावर ही फोडणी आपल्याला घालायची आहे आणि सगळीकडे एकसारखी अशी ही फोडणी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. तर ब्रशने ही फोडणी आपल्याला पसरवून घ्यायची आहे, म्हणजे जी मोहरी आहे ती व्यवस्थित अशी सगळीकडे पसरली जाते आणि ढोकळा दिसायलाही खूप मस्त दिसतो.
तर आता ही फोडणी पसरवल्यानंतर ढोकळा आता तुम्हाला काढून दाखवते मी. तर इथे आपण जे लाल तिखट टाकलेलं होतं त्यामुळे ढोकळा दिसायलाही छान दिसतो आणि वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण यावर घातलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बारीक शेवसुद्धा घातली जाते. तर इथे बघा आता ढोकळा आपण काढून घेणार आहोत. तर ढोकळा काढत असताना बघा तो अजिबातही प्लेटला कुठे चिटकत नाही, व्यवस्थित असा हा ढोकळा बाहेर निघत आहे. तर हा असाच थंड करून झाल्यानंतर ढोकळा आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर इथे हा ढोकळा बघा तुम्हाला जवळून दाखवते मी किती आपला हलका तयार झालेला आहे आणि जाळीदारही किती दिसत आहे. तर मी सांगितलेल्या अशा छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा हा रव्याचा ढोकळा नक्की तयार करून बघा. ढोकळा कुठेही आपला चिकट असा हा झालेला नाही आणि मी जेव्हा ढोकळा दाबत आहे तेव्हा तो पूर्ववत त्याच्या जागेवर येत आहे. आणि इथे बघा तुम्हाला तोडूनसुद्धा मी दाखवते, ढोकळा आतपर्यंत छान जाळीदार आणि हलका तयार झालेला आहे. तर मंडळी तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी पाहत तुम्ही इथपर्यंत आलेलेच आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच एखाद्या छानशा उपयुक्त आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.